मी मसाला भाताला फोडणी देत आहे. त्याच्या आधी आपण हे कच्चा थोडासा घेतलेला आहे मसाला हा. दालचिनी घेतलेले आहे मी एक दोन दोन असं बारीक घेतलेले आहेत, दोन तीन आहेत या. आणि लवंग आणि ह्या तेजपत्ता घेतला आहे, एक विलायची घेतलेली आहे. तर आपण टाकू तेला. मी आधीच ओतलेलं त्याच्यामध्ये, ते स्किप झालं माझ्याकडून. आता हे अशी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये हे टोमॅटो टाकूया. असा आवाज येतो का तडतडल्याला? त्याच्यानंतर ना आपण हे टाकूया. आणि हे दोन अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहे, असं तोडून टाकू. हे बघा असं. तर असं आपण हलवून घेऊ ह्याला. जरा गुलाबी कलर आला की लगेच आपण हे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी आलं आलं लसूण, कोथिंबीर आणि हे एकत्र करून ह्याची पेस्ट केलेली आहे. चवीला चांगला लागतो भात. दोन चमचे हे टाकणार आहे मी. हा वास तर खूप छान येतो. आणि लगेच ह्याच्यामध्ये ह्या भाज्या सगळं जाणार आहे, पौष्टिक युक्त भाज्या आहेत ह्या. गाजर, कोबी आणि हे हे टाकणं घेणार आहे मी ह्यात. पिऊ झोपले तोवर म्हटलं नाही का करून घ्यावं. ही गाजर वगैरे फोडणीमध्ये आल्यानंतर इतकं छान लागतं आणि हे आपलं खायला पण एकदम चांगलं आहे. बघा कसं दिसतं कलरफुल असं सगळ्या एकत्र भाज्या आणि कच्चा मसाला वगैरे टाकून फोडणी दिली आणि त्याच्यावरती आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर वगैरे टाकली त्याच्यात. एकदम असा घन घमघमाट सुटलेला आहे. ह्याला चांगला आपण हे करून घेऊ. हे होते तर आपण ह्या मसाला टाकून घेऊया. आपण ह्याच्यात हळद टाकून घेऊ. हळद हे म्हणजे नाही का ह्याला थोडीशी हळद जास्तच लागते, ह्याला कडू वगैरे तसं काही होत नाही.
आपल्याला प-, पिवळा कलर भाताला द्यायचा आहे, त्याच्यामुळे थोडीशी मी हळद टाकली जास्त. आपल्याला पिवळा भात करायचा आहे, म्हणजे असं साधी सोपी असं नाही का माझी, अं, हे पुलाव म्हणतो ना त्या प्रकारे आहे भात माझा हा मसाले भात. प्लीज तुम्ही माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. हे बघा, असं तांदूळ टाकणार आहे मी. हा मला चार माणसांसाठी भात बनवायचा आहे. तुम्ही तांदूळ कुठले पण घेऊ शकता, अ, कोलम, बासमती, बिर्याणीचे पण घेऊ शकता. म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसा घेऊ शकता तुम्ही. आता ह्याला चांगलं व्यवस्थित हे करू देऊया. वास तर इतका घमघमाट ह्याचा सुटलेला आहे ना. आता ह्याच्यामध्ये आपण, अ, दोन ते अडीच तांबे पाणी टाकून घेऊ. मी ह्याच्यामधून पाणी, अ, घेते. ह्या पातेल्यामध्ये मी, अ, दोन ते अडीच, अ, तांबे पाणी घेतलेले आहे. बघा कसा भात झालेला आहे, कलर त्याचा. मला भात पिवळा बनवायचा आहे. तुम्हाला वाटेल हळद किती ह्यानी टाकली, म्हणजे हळदीने चांगला येतो. चवीनुसार आपण मीठ बनवूया, आपलं सॉरी मीठ टाकूया. मीठ बघून टाका. आता ह्याला आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. बघा हा कसा दिसतो असा कलरफुल एकदम, आणि एकदम सगळं पूर्ण सत्व आहे ह्याच्यामध्ये. कोबी, सिमला मिरची आणि बटाटा, गाजर. आवर्जून खाऊया चला, मस्त सगळेजण मिळून या खायला. तर चला आपण भेटू. मी ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घेते.